कालपासून हे अन्नत्याग आंदोलन चालू आहे. अतिशय भगवान डोईफोडे सर असतील, यांना आज चक्कर यायला लागली आहे. त्याचबरोबर प्रीती हत्ते मॅडम आहेत, यांना काल संध्याकाळीच उलट्या झाल्या, आज सकाळी देखील उलट्या झाल्या. मला शासन, प्रशासन आणि त्याचबरोबर हे राज्यकर्ते यांना विनंती करायची आहे की आपण या माय माऊलींना कधी न्याय देणार आहात? सेकंड फेज जाहिरात आपण कधी देणार आहात? केसरकर साहेब, जे आपण 30,000चा टप्पा पूर्ण करणार होतात, ते जे आश्वासन आपण दिलं होतं की पहिल्या परीक्षेवर आम्ही 30,000 शिक्षक भरती करणार आहोत, तर तो टप्पा कधी पूर्ण करणार आहात? या माय माऊल्या आज तब्येतीनं व्याकुळ झाल्या, तब्येत ढासळत चालली आहे आणि आपण याकडे फिरकत देखील नाहीत, याकडे आपलं कुणाचंही लक्ष नाही. कसे म्हणावं हे शासन करते, राज्य करते.